सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कान्हूर पठार येथे सत्कार समारंभ व पाणी परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. अहिल्यानगर, मराठवाडा, नाशिकसह अन्य महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकारने घेतला आहे. ती जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आली आहे. कान्हूर पठार, पुणेवाडी, जातेगाव, राळेगण सिद्धी या 4 योजनांचे सर्वेक्षणाचे आदेश दिले आहे. ते पूर्ण होताच योजना सुरू करणार आहे. आम्ही निव्वळ घोषणा करणारे सरकार नसून पठार भागावर पाणी आणणारच, असे आश्वासन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार काशीनाथ दाते होते. मंत्री विखे पाटील म्हणाले, राज्यात महायुतीच्या महाविजयामुळे नागरिकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत, त्या निश्चित आम्ही पूर्ण करणार आहोत. पाण्याबरोबर येथील स्थानिकांचा रोजगाराचा प्रश्न देखील मार्गी लावणार आहोत. सुपे औद्योगिक वसाहतीत माफियाला संपवून नवीन उद्योग व स्थानिकांचा नोकरीचा प्रश्न प्राधान्याने सोडवणार आहोत. यावेळी भाजप नेते विश्वनाथ कोरडे, सुजित झावरे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष प्रशांत गायकवाड यांसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शासकीय अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, मी आता स्पष्टपणे सांगितलं आहे की अनेक वर्ष फक्त सर्वेक्षणात वेळ घालवला आणि पाण्याच्या प्रश्नामध्ये संघर्षामध्ये लोक गुंतवून ठेवले गेले. पाण्याने एकूण नगर जिल्ह्यामध्ये फक्त स्वप्न दाखवण्याचं काम झालं अनेक वर्ष आणि आपल्या स्वतःचं राजकीय इंगित साधून घेण्याचा प्रयत्न महाराष्ट्राच्या काही जाणत्या राजांनी केलेला आहे अनेक वर्ष. जिल्ह्याला पाणी मिळालंच नाही. नगर दक्षिण अजूनही पूर्णपणे दुष्काळग्रस्त आहे, मराठवाडा दुष्काळग्रस्त आहे. पण आता त्याच्यावर एक आम्ही मोठी कार्य गोदावरी पश्चिम पाणी आणण्यासंदर्भात आम्ही कार्यवाही सुरू केली आणि मला सांगितलं पाहिजे की आमचे सर्वांचे नेते, विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांनी या संदर्भात अतिशय गांभीर्यानं पाऊल उचललेले आहे. आणि आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश बैठकीमध्ये माननीय आमचे नेते अमित भाईंनी अतिशय सुस्पष्ट सांगितले की सुका मुक्त हमको राज्य करना आहे आणि तो संकल्प आमचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी घेतलेला आहे. त्या दृष्टीने आम्ही आता पावलं उचललीत आणि आज पारनेर तालुकासुद्धा त्यातून आम्ही आगरकामानं या तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी पुढाकार घेणार आहोत. की स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील आणि स्वर्गीय गणपतराव देशमुख या दोघांनी आणि अन्य जलसंपदा खात्याच्या अधिकाऱ्यांना घेऊन हा जो एक प्रकल्प, एक अहवाल तयार केला होता, पश्चिम वाहिन्याचं पाणी कसं आपल्याला गोदावरी आणता येईल, पण ते पुन्हा खासदार विखे पाटलाला श्रेय कसं देता येईल? लोकांकडे लोकांचं काय वाटलो पण विखे पाटलाला श्रेय जाऊ द्यायचं नाही. ही भूमिका महाराष्ट्रातल्या काही नेत्याची होती.
पण मला देवेंद्रजींचं खरं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी या पाणी महाराष्ट्र पाणी परिषदेला जवळजवळ 3 तास मुख्यमंत्री म्हणून वेळ दिला. आज त्या अहवालाधारित काही त्यामध्ये सुधारणा करण्यात आल्या आणि मला समाधान आनंद या गोष्टीचा आहे. मी परमेश्वराच्या मनात इच्छा होती हे गोदावरी खोऱ्याचं जे पाणी आहे पश्चिम वाहिन्यात जाणारं, की गोदावरी खोऱ्यामध्ये 54 TMC आणण्यासंदर्भात हे अतिशय मोठं काम आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी आज ते काम माझ्यावर सोपवलं आहे. आणि हे आदरणीय खासदार साहेबांची या दुष्काळी मराठवाड्यातली नगर जिल्ह्यातल्या दुष्काळी भागातल्या जनतेची स्वप्नपूर्ती ही माझ्याकडून होईल याचं मला एक विशेष समाधान आहे.
शिर्डी विमानतळावरील धावपट्टीवर सध्या दिवसभर विमानसेवा व रात्री रिकार्पेटिंगचे काम सुरू आहे. ते काम पुढील 2 ते 3 महिन्यात पूर्ण होणे अपेक्षित आहे. ते पूर्ण होताच मार्च अखेर किंवा एप्रिलमध्ये नाईट लँडिंग सेवा सुरू होईल, अशी माहिती केंद्रीय नागरी विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली. अहिल्यानगर शहरामध्ये होत असलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या मैदानातील माती पूजनासाठी ते नगर दौऱ्यावर आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी आमदार शिवाजी कर्डिले, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार अरुण जगताप आदी उपस्थित होते. कोपरगाव तालुक्यातून जाणाऱ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या वर्षभरात बाभळेश्वर महामार्गाच्या पोलिसांनी कोपरगाव तालुका हद्दीत तब्बल 62 लाख रुपयांचा दंड वसूल केला आहे. नो पार्किंग, अतिवेग व सीट बेल्टचा वापर न करणाऱ्या हजारो वाहन चालकांवर ही कारवाई करण्यात आली आहे. कोपरगाव हद्दीत वर्षभरात 14 अपघातात 6 जणांचा मृत्यू तर 26 जण गंभीर जखमी झालेत. 2023 मध्ये 40 लाख दंड झाला होता. 2024 मध्ये त्यात 22 लाखांची वाढ झाली आहे. राहुरी येथील मुळा नदी पात्रातून अवैध वाहतूक करणाऱ्या वाहन चालकाला वाहनासह अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने सापळा रचून ताब्यात घेतले. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून 5,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 12 जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक राहुरी पोलीस ठाणे हद्दीत अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदार मार्फत बातमी मिळाली की अनिस निसार शेख व त्याचे साथीदार हे राहुरी येथील मुळा नदी पात्रातून अवैध वाळू टेम्पोमध्ये भरून ती सोनाई फाटा राहुरी येथून शनी शिंगणापूर रस्त्याने जाणार आहेत. श्रीरामपूर संगमनेर रस्त्यावरील दत्तनगर परिसरातील हमर रस्त्यालगत असलेल्या आगाशे नगर येथे एकाच रात्री अज्ञात चोरट्यांनी 4 घरफोड्या केल्याने परिसरात घाबरटीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सतीश पाटोळे यांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच रात्री अज्ञात चोरट्यांनी आपला मोर्चा परिसरातील पंडित शेळके अभंग यांच्या घराकडे वळवून त्या ठिकाणाहून दुचाकी वाहनासह अन्य वस्तू लंपास केल्या.
सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नेवासा शहरातील ज्ञानेश्वर मंदिर रस्त्यावरील नेवासा पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीस नुकतीच शासनाकडून मंजुरी मिळाली आहे. या नवीन इमारतीमध्ये पोलीस ठाणे, पोलीस अधिकारी, अंमलदार यांच्या 40 निवासस्थानांचा समावेश आहे. याकरता 100 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. नेवासा पोलीस ठाण्याची सध्याची इमारत अंदाजे 88 वर्ष जुनी आहे. मागील काळात सातत्याने वाढती गुन्हेगारी व नियुक्ती असलेले मनुष्यबळ यांना बसण्यासाठी नेवासा पोलीस ठाण्याची इमारत अत्यंत तोकडी आहे. हे विचारात घेऊन नेवासा पोलीस ठाण्याला नवीन इमारत व पोलिसांना शासकीय निवासस्थाने असावीत म्हणून पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी गृह विभागाकडे प्रस्ताव पाठवला होता. पारनेरचा विकास दहशतीमुळे खुंटला असून तालुका ठेकेदार, माफियाराज व गुंडगिरीला बळी पडला आहे. पाणी आणायचे म्हणजे MIDC मध्ये ठेकेदारी करायची नव्हे असा टोला खासदार निलेश लंके यांचा नामोल्लेख टाळत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावत पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार, जातेगाव, पुणेवाडी, राळेगण सिद्धी सर्व प्रलंबित असलेल्या पाणी योजनेच्या सर्वेक्षणास मान्यता दिली असल्याचं मंत्री विखे पाटील यांनी सांगितलं. अहिल्यानगर जिल्ह्याचे भूषण तथा महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची महाराष्ट्र राज्याच्या जलसंपदा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल पारनेर तालुक्याच्या वतीने सोमवारी कान्हूर पठार येथे भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्या प्रसंगी ते बोलत होते. विरोधकांच्या टीकेला महत्त्व न देता विधानसभेची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आपण जिंकली आहे असे प्रतिपादन आमदार मोनिका राजळे यांनी केले. शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून तिसऱ्यांदा विधानसभेवर निवड झाल्याबद्दल भाजप व महायुतीच्या वतीने शहरातील अप्पासाहेब राजळे सांस्कृतिक सभागृहात आमदार राजळे यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. शहरातील नाईक चौक ते अप्पासाहेब राजळे सभागृहापर्यंत आमदार मोनिका राजळे यांची उघड्या जीपमधून मिरवणूक काढण्यात आली. वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या उत्कर्षा रुपवते या काँग्रेसच्या एका कार्यक्रमाच्या व्यासपीठावर दिसल्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या. संगमनेर शहरात माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या यशोधन कार्यालयाच्या परिसरात शनिवारी स्वतंत्र सैनिक सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात व हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या जयंती महोत्सवाच्या वेळी रुपवते या व्यासपीठावर दिसल्याने अनेक जण बुचकळ्यात पडले आहेत. पक्षीय राजकारण या निर्णयाचा काय अर्थ लावावा यावर राजकीय चर्चांना उधाण आलं आहे.
पिंपळगाव रोठा येथील राज्यस्तरीय ब वर्ग तीर्थक्षेत्र दर्जाप्राप्त कोरठण देवस्थान गडावर वार्षिक यात्रोत्सवास सोमवारपासून सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील मोठा यात्रोत्सव म्हणून याकडे पाहिले जाते. 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवाची देवस्थान ट्रस्ट व प्रशासनाकडून पूर्ण तयारी झाली आहे. सोमवारी रोजी पहाटे 4 वाजता खंडोबा देवाला मंगल स्नान, पूजा, चांदीच्या सिंहासनाचे व चांदीच्या उत्सव मूर्तीचे अनावरण करण्यात आले. सकाळी 6 वाजता माजी जिल्हा परिषद सदस्य राणी लंके, तहसीलदार गायत्री सौदाने यांच्या हस्ते अभिषेक, महापूजा, महाआरती होऊन भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले केले. आजपासून देवस्थान देवदर्शनासाठी सुरू राहील. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.